सावरगाव गणेशनगर हिंगेमळा येथे गणेश मंदिराचा पंचवीसावा वर्धापन दिनाच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज रुकारी यांच्या काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाली. पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य गुलाबशेठ पारखे, विघ्नहर सहकारी साखर कारखाना संचालक संतोष नाना खैरे, निलेश चव्हाण, मातोश्री उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सत्यवान बाळसराफ, सरपंच दीपक बाळसराफ, पोलीस पाटील रुपेश जाधव, आदर्श ग्रामसेवक शरद बाळसराफ, तंटामुक्ती अध्यक्ष महादेव बाळसराफ, चेअरमॅन अरुण क्षीरसागर, कल्पेश ढमढेरे, माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुरेश भागवत यांनी सदिच्छा भेट दिली. गणेशनगर हिंगेमळ्यातील सर्व लेकी सुना यांनी बहुमोलाचं योगदान दिलं, त्यामुळे त्यांचा गणेश मंडळाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. या प्रसंगी पुणेकर आणि मुंबईकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते, अशी माहिती गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष कैलास हिंगे यांनी दिली. याप्रसंगी बहुउद्देशीय गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष कैलास हिंगे, उपाध्यक्ष सुभाष जाधव, सचिव चंद्रकांत बाळसराफ, खजिनदार सुरेश पोपट हिंगे, सचिन खंडू हिंगे, शरद हिंगे, रवींद्र हिंगे, दयानंद हिंगे, गोविंद हिंगे, सुनील बाळसराफ, मुरली जाधव, यशवंत हिंगे, समीर हिंगे, ज्ञानेश्वर हिंगे काका, लक्ष्मण बाळसराफ, शुभम हिंगे, चंद्रकांत हिंगे, योगेश हिंगे, शांताराम हिंगे, रामदास भास्कर, प्रताप हिंगे आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं संपूर्ण कार्यक्रम व्यवस्थित संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे आणि कल्पेश ढमढेरे यांनी केलं, तर आभार मंडळाचे अध्यक्ष कैलास हिंगे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.